पिकनिक म्हणजे मुलांसाठी मज्जा, पण आई आणि शिक्षकांसाठी परीक्षा. ए बापरे, सकाळी पाच वाजता उठल्यापासून डबे बनवले. एका मुलाचा नाही, पूर्ण वर्गाचा. एक माझ्या मुलाचा डब्बा, मग त्याच्या मित्राचा डब्बा आणि शेवटी माझा डब्बा तो मी विसरलेच. बस सुरू झाली. मुले ओरडतायत, टीचर मला विंडो सीट हवी, टीचर मला विंडो सीट हवी. मी म्हटलं, अरे माझं विंडो सीट कुठे? टीचर हसली आणि म्हणाली, मॅडम तुम्हाला विंडो सीट नाही, तुम्ही वॉशरूम लाईन सांभाळा. एकाने चिप्स उघडले, दुसरा म्हणतो, टीचर मला पण हवे. आणि पाच मिनिटात सगळ्यांच्या हातात चिप्सचं डबकं. मी म्हणते, अरे थांबा, खाणं आपण पार्कमध्ये करूया. तेवढ्यात एक छोटा म्हणतो, मॅडम फार खायला आली का? आणि परतताना बसमध्ये सगळे मुले झोपले. मी आणि टीचर डोळे मिटण्याच्या आधी म्हणालो, पिकनिक नव्हे रे, ही तर ट्रेनिंग होती. तुमच्या पिकनिकमध्ये पण असं काही झालं का? कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, पुढच्या पिकनिकला मम्मीला झोपायला द्या बरं का.